महाराष्ट्र हा जणू काही गांडुळांचा प्रदेश आहे असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना ने वाटायला लागलेलं आहे महाराष्ट्रातले उद्योग सुद्धा ते ओरबाडून गुजरातला नेते आहेत नेलेत अजूनही नेत आहेत मुंबईचं महत्व मारायला बघतायत आणि आता तर कहर झाला काल आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि भाजपाचे एकेकाळचे अध्यक्ष अमित शहा यांनी अत्यंत उर्मटपणाने देशातला ज्यांनी घटना दिली संविधान दिलं त्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या सुपुत्राचा महाराष्ट्राच्या महामानवाचा देशाच्या महामानवाचा ज्या प्रकारे उल्लेख केला की आंबेडकर आंबेडकर अफ फॅशन हो गे हे तो व्हिडिओ माझ्याकडे आहे तुमच्या हातात असेल तर वाजून दाखवा म्हणजे आंबेडकरी फॅशन झाले त्याच्याऐवजी जर का देवाचं नाव घेतलं असतं तर सात जन्मात पुण्यतरी लाभलं असतं आजचा अत्यंत खिणकच आणि उद्दाम उल्लेख जो काही केलेला आहे मला असं वाटतं आता भाजपच्या ढोंगावरचा पूर्णपणे बुरखा फाटलेला आहे त्यांच्या नाम अगर भगवान का सात जन्मोन्न स्वर आंबेडकर उद्दामपण आहे आणि भाजपचं ढोंग हे समोर आलेलं आहे भाजपचा बुरखा फाटलेला आहे यांचं हिंदुत्व म्हणजे मो मे राम आणि बगल मे छुरी असं यांचं हिंदुत्व आहे यांना महाराष्ट्र खतम आहे आपल्या खेरीज दुसरा कोणीही भविष्यामध्ये या देशामध्ये जन्माला आलाच नव्हता असं त्यांना दाखवायचं आहे नेहरू नेहरू करता करता आता हे आंबेडकरांवरती बोलायला लागले एवढ्यांची हिंमत वाढलेली आहे आता मला जे भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणारे जे इतर पक्ष आहेत मग तो नितीश कुमार असतील चंद्राबाबू आहेत विशेष म्हणजे रामदास आठवले काय करतायत रामदास आठवले राजीनामा देणार आहेत का अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत जे आमचे मिंदे गेले आहेत अजित पवार गेले आहेत त्यांना सुद्धा बाबासाहेबांचा अपमान मान्य आहे का आणि बाबासाहेब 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 आंबेडकर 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 ही खरंच फॅशन झाले का हे त्यांना मान्य आहे का हे आता येत्या काही दिवसामध्ये कळलं पाहिजे महाराष्ट्र तर आता मला असं वाटतं सहनशीलतेच्या पलीकडे गेलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाने आणि संघाने सुद्धा आता खुलासा केला पाहिजे की हे तुम्ही अमित शहाकडनं बोलून घेतलं आहे का कारण अदानीचं नाव घेतल्याबरोबर आभाळ कोसळावा तसा भाजपा कोसळतो जो अदानीवरती आरोप करतो त्याच्यावरती भाजपा कोसळून पडतो आता बाबासाहेबांचा उल्लेख असा केल्यानंतर भारतीय जनता पक्ष हा अमित शहावरती काही कारवाई करणार आहे का आणि नाही तर मी तर स्पष्ट म्हणतो की भाजपचं ढोंग आता उघड पडलेलं आहे जो आतलं जे काही काळं आहे हृदयातलं काळं हे बाहेर आलेलं आहे आणि आता तरी महाराष्ट्राने आणि देशाने शान झालं पाहिजे